नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढण्याचे कारण असं की आपल्या लवगावचे माजी सरपंच व सामाजिक कार्यकर्ते गजानन गवळी यांनी एक सोशल मीडियावर व्हिडिओ टाकला होता आणि या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं होतं की जे आपले प्रायव्हेट डॉक्टर आहे, या डॉक्टरांनी आपल्या ज्या दवाखान्याच्या जे ट्रीटमेंटच्या ज्या फीस आहे, या फीसचे फलक आपल्या दवाखान्याला त्या ठिकाणी बाहेर लावण्यात यावे, जेणेकरून लोकांना माहीत झाले पाहिजे की आपली फीस त्या ठिकाणी कशा कशा प्रकारची, मग सलाईन केवढ्याला आहे, आपलं इंजेक्शन फीस किती आहे, तर याचं फलक आपल्या दवाखान्यासमोर या ठिकाणी लावण्यात यावे, जेणेकरून लोकांना या ठिकाणी डॉक्टरांची फीस समजून येईल. तर याची अंमलबजावणीसाठी गजानन गवळी यांनी आपले दवाखान्याचे MO Ambekar साहेब यांना निवेदन दिले होते की प्रत्येक प्रायव्हेट डॉक्टरांना आपण आदेश द्या की आपले फीचे फलक आपल्या दवाखान्यासमोर या ठिकाणी लावण्यात यावे. आणि आंबेकर साहेब यांनी या सर्व प्रायव्हेट डॉक्टरांना एक आदेश दिले की आपल्या दवाखान्याचे जे फीचे फलक आहे हे आपल्या दवाखान्यासमोर लावण्यात यावे. तर आज ते फलक आपले सामाजिक कार्यकर्ते गजानन गवळी यांनी सोशल मीडियावर त्याचा फोटो टाकला असता तर मला त्या फलकमध्ये बराच तफावत, अंतर त्या ठिकाणी जाणून, त्या ठिकाणी अंतर दिसून आलं. कारण त्या फलकमध्ये जे नवीन रेट त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे, तर सुरुवातीला मला वाटतं इंजेक्शनाची फीस हे 40 ते 50 रुपये होती, पण आता नवीन फीस ही 80 ते 100 रुपये या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर तपासणी फीस, असे बऱ्याच 2-3 तपासणी त्या ठिकाणी त्याचे रेट त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. तर मी याविषयी बऱ्याच प्रायव्हेट डॉक्टरांसोबत चर्चा केली असता तर त्यांनी आम्हाला सांगितले की चिंचोलीमध्येच याच्या रेट, हे इंजेक्शनाचे याचे त्याचे रेट थोडे चिंचोलीमध्येच कमी होते, आपण आजूबाजूच्या परिसरामध्ये जाऊन चौकशी करा. तर त्या ठिकाणी बऱ्याच डॉक्टरांना त्यांनी मला फोनवर या ठिकाणी बोलायला लावले आणि त्यांनी सांगितले की आमच्याकडे 80 ते 100 रुपयेच इंजेक्शनाची फीस आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी इंजेक्शनाची फीस या ठिकाणी वाढवलेली आहे. आणि मी म्हणलं, डॉक्टर साहेब, आतापर्यंत तुम्हाला हे फलकाचा विषय निघाला म्हणूनच आपण या ठिकाणी रेट वाढवले, याच्या अगोदरही आपल्याला या ठिकाणी 40-50 रुपयाने तुम्ही इंजेक्शन देत होता, ते तेव्हाही आपल्याला परवडत होते, मग आता या फलकचा विषय निघाला तर तुम्ही रेट या ठिकाणी वाढवलेला आहे. तर मला बऱ्याच डॉक्टरांनी या ठिकाणी सांगितले की तुम्हाला आम्ही रेट या ठिकाणी वाढवली तर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही आमच्याविषयी खंत व्यक्त करत आहात, पण आज जर आम्ही हे डॉक्टर या ठिकाणी झालेलो आहोत तर आम्ही कोणी या डॉक्टरकी होण्यासाठी कोणी आपली शेती विकली, कोणी आपली प्रॉपर्टी विकली, त्याच्यानंतर आपले आयुष्याचे बरेच वर्ष या डॉक्टरकी शिकण्यासाठी या ठिकाणी घातलेले आहे, तेव्हा कुठे आम्ही या ठिकाणी डॉक्टर झालेलो आहे. आणि आम्ही आज डॉक्टर होत असताना आमच्या हाताखाली डॉक्टरांच्या हाताखालणारे शिकणारे मुलं आज ते स्वतः तिथे एक एक दोन दोन वर्ष डॉक्टरच्या हाताखाली राहिले आणि ते आज स्वतः त्या ठिकाणी छोट्या मोठ्या गावामध्ये डॉक्टरकीपणा करत आहे, लोकांच्या जीवनाचे खेळण्याचा प्रकार त्या ठिकाणी करत आहेत.
तर तुम्ही ग्रामपंचायतने किंवा डॉक्टर साहेबांनी यांच्यावर लक्ष दिलं आहे का? हे जे हाताखाली शिकणारे मुलं आज स्वतः त्यांचे दवाखाने त्या ठिकाणी चालवत आहेत, छोट्या मोठ्या गावामध्ये बऱ्याच ठिकाणी ते घरपोच सेवा त्यांच्या माध्यमातून मिळत आहे. मग बरेच लोक काय करतात, कमी पैशामध्ये ते लोक तपासणी त्या ठिकाणी करत आहे, ट्रीटमेंट त्या ठिकाणी करत आहे आणि आम्ही एवढे आमचं आयुष्य डॉक्टरकीपणासाठी घालून आज आमचा दवाखाना त्या ठिकाणी चालत नाही. तर कुठेतरी एमओ साहेबांनी या प्रायव्हेट जे छोटे मोठे मुन्नाभाई MBBS doctor आहे यांच्यावर बंदी घालावी किंवा ग्रामपंचायत ज्यावेळेस एखादा डॉक्टरांना परमिशन त्या ठिकाणी दवाखान्याची टाकायला देत आहे तर त्यांचे कागदपत्र त्या ठिकाणी व्यवस्थित चेक करतात का, हे डॉक्टर आहेत का, त्यांच्या डिग्र्या त्या ठिकाणी पाहतात का, तर ते कोणतंही न पाहता ग्रामपंचायत त्यांना दवाखाना टाकण्याची परमिशन या ठिकाणी देत आहे. तर ग्रामपंचायत या डुप्लिकेट डॉक्टरांची कधीच चौकशी आपल्या ग्रामपंचायतने या ठिकाणी केलेली नाही. तर अशी बरेच नाराजगी त्यांनी आम्हाला या ठिकाणी दाखवलेली आहे. जर तुम्हाला आमची थोडी रेट कमी करायची असेल तर तुम्हाला या डुप्लिकेट डॉक्टरवर आळा घालण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी ग्रामपंचायतने प्रयत्न करावे किंवा आपल्या सरकारी दवाखान्याचे मेडिकल ऑफिसर यांनी या सर्व गोष्टीची चौकशी लावावी अशी या डॉक्टरांनी या ठिकाणी खंत व्यक्त केली. तर मित्रांनो, मी या प्रायव्हेट डॉक्टरांचं मला या ठिकाणी खरंच बोलणं पटलं की कुठेतरी त्यांचं आयुष्य डॉक्टर होण्यासाठी खर्च होत असताना आणि हे 1-2 वर्ष डॉक्टरांच्या हाताखाली काम करणारे मुलं आज स्वतः त्या ठिकाणी दवाखाना चालवत आहे. जीवाचं म्हणजे त्यांचा अनुभव कमी असताना आज पण ते पैसे कमी घेतात, त्यामुळे बरेच लोक या पैशाअभावी या छोट्या मोठ्या डॉक्टरांना दाखवतात आणि आपल्या जीवनाचं खेळण्याचं काम या छोट्या मोठ्या डॉक्टरांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून ग्रामपंचायतला एक विनंती करतो की या डुप्लिकेट डॉक्टरवर आपण या ठिकाणी सखोल चौकशी करावी किंवा मी मेडिकल ऑफिसर आंबेकर साहेबांना एक विनंती करतो की आपण एक आरोग्य केंद्राला याचं निवेदन देऊन याची चौकशी करण्यासाठी आपण या लोकांवर एक वचपा निर्माण करावा, जेणेकरून लोकांच्या जीवनाशी जो खेळण्याचा प्रकार या ठिकाणी चालू आहे याच्यावर कुठेतरी ब्रेक लागेल. त्यानंतर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रायव्हेट डॉक्टरांना एक विनंती करतो की आपण पुन्हा एक या वाढवलेल्या रेटविषयी फेरविचार करावा. अजून आपण एक आपल्या असोसिएशनची मीटिंग घेऊन जे आपण फीस या ठिकाणी वाढवलेली, रेट वाढवलेले आहे, याचा फेरविचार करून गोरगरिबाच्या मदतीसाठी आपण सहकार्य करावे अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चिंचोली परिसरातील नागरिकांना सांगू इच्छितो की जर आपल्याला प्रायव्हेट दवाखान्याचे रेट जर या ठिकाणी परवडत नसेल तर आपण आपल्या चिंचोली लिंबाजीमध्ये सरकारी आरोग्य केंद्रामध्ये एक वेळेस अवश्य दाखवा. चांगल्या प्रकारचे डॉक्टर आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मला वाटतं सर्व डॉक्टरांपेक्षा ते एकदम शिकेल सवरेल डॉक्टर आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये उपलब्ध आहे आणि गेल्या बऱ्याच महिन्यापासून आपल्या सरकारी दवाखान्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे येत आहे. आणि पुन्हा एक विषय, जर आपण प्रायव्हेटमध्ये रक्त तपासणी करत असेल तर आपल्याला 400-500 रुपये खर्च येतो. तर आता रक्त तपासणीची सुविधा आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. फक्त विषय असा आहे की आपल्याला रिपोर्ट हा ताबडतोब न मिळता एका दिवसाच्या नंतर या ठिकाणी हा रिपोर्ट मिळतो. तर आपण सर्वांनी या सरकारी दवाखान्याचा अवश्य लाभ घ्यावा आणि मी डॉक्टर साहेबांना एक विनंती करतो की आपण थोडासा गोरगरिबाचा विचार करून आपले जे रेट आहे त्याच रेट या ठिकाणी ठेवाव्या. आणि मी कारण ज्याचं डॉक्टर साहेबासोबत वाकडं त्याचं नदीवर लाकडं आहे, कारण डॉक्टर हे धर्तीवरचे देव आहे आणि ते देव असल्यामुळे त्यांच्या संग कोणी रागरुसवा या ठिकाणी व्यक्त करू शकत नाही. पण तरी एक आपुलकी, एक माणुसकीच्या नात्याने मी आपणास एक विनंती करतो की आपण आपले जे रेट आहे तेच रेट या ठिकाणी ठेवावे, जेणेकरून गोरगरिबांना याचा फायदा होईल. धन्यवाद.